Hey guys, good morning सगळ्यांना. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी किचनमध्येच ब्लॉग चालू केला आहे, कारण की मी आंघोळ वगैरे करून लवकर आले खाली, कारण मला नाश्ता वगैरे बनवायचा आहे. त्याच्यामुळे आता मी पहिले तर रात्रीची भांडी लावते. खूप भांडी आहेत तर <laughs> एवढी सगळी भांडी लावते आधी. तर रात्री भांडे घासली ना की थंडी एवढी असते ना, म्हणजे रात्रीची, तर भांडे घासल्या घासल्या मी लगेच लगेच भांडे नाही लावत, ते ओली पण असतात ना, त्याच्यामुळे. बाकी आम्हाला सगळ्यांना तर मी चपाती भाजीच बनव बनवणार आहे. नाही नाही, आमच्या इथं रोज सकाळी भाजीवाल्या मावशी येतात आणि बोलतात भाजीला घ्यायचं घ्यायचंय का. वा, रात्री मी मटकी आणि हरभरा भिजत टाकला होता. मस्त ह्याला मस्त हे झालंय, काय म्हणतात त्याला, फुगलाय चांगला. आणि आता त्याला मी बांधून ठेवणार आहे, म्हणजे मोड येतील. वाव, हे बघा हिरवे मूग आहे ना, ते पण मी ठेवले होते आणि त्याला तर बारीक बारीक मोड पण आले, ते पण भिजवले होते. आता हे हिरवे मूग आहे ना, त्याचे मी डोसा बनवणार आहे, म्हणून मी भिजत ठेवले होते. ठेवते तरी पण आता हे पाण्यातच, आणि नंतर त्यांना बांधून ठेवते. पहिलं तर आता स्वयंपाकाचं बघते. सो माझा अंडा राईस झालाय रेडी. हे बघा, आता ह्याची रेसिपी पण मी तुम्हाला एका ब्लॉगमध्ये सांगितलेली, तुम्ही जाऊन बघा प्लीज. या गाईज चहा प्यायला. प्रतीक नाश्ता करतोय, चहा पितेय आणि चहा पिल्यावर मला जेवण बनवायचंय. चपात्या माझ्या होत आल्यात, पण अजून मी डिसाईड नाही केलं भाजी काय करायची. काय करायची भाजी कळत नाही रोज रोज काय करायची. आणि घरात विचारलं ना भाजी काय करायची, रात्रीचं पण सकाळचं पण विचारलं ना स्वयंपाक काय करायचा, कर तुला काय करायचं ते. असं असं समजत नाही मग मला, मी खूप कन्फ्यूज होते काय करायचं नक्की, रोज रोज काय करायचं. तेवढंच टेन्शन आहे एक मोठं. जेवायला काय बनवायचं आज. आता मी म रात्री मटकी ती मटकी आणि हिरवे मूग टाकले होते भिजत, पण त्याला अजून जसे पाहिजे तसे मोड नाही आले तर चांगले एकदम नाही का असे. तर त्याच्यामुळे आता काय करायची भाजी, होय काय करायची,
हम्म? जी खायची ती कर.
जी खायची ती कर.
हो.
बाई, हा काय प्रकार? जी खायची ती भाजी कर म्हणले. बघा आता, जी खायची ती कर. मला जी खायची ती कोण नाही खाणार, असा विषय असतो. पण एवढं आहे की प्रतीकचे काही नाटकं नसतात, म्हणजे नाही का खाण्याच्या बाबतीमध्ये काही पण, म्हणजे नाही का तो म्हणतो काही पण बनव मी खाईल, म्हणजे असं नाही हेच पाहिजे तेच पाहिजे. काय काय मुलांचं कसं असतं, आता माझ्या भावाचं पण, मला भाऊ आहे तर मला माहिती आहे मुलांचं कसं असतं, तर खाण्याच्या बाबतीतले नाटके असतात, हीच भाजी का बनवली, ती नको, ती नाही आवडत, असं तसं. पण प्रतीक खूप वेगळा आहे आणि छान आहे. असे नाटकं अजिबात नाही करत, हेच का बनवलं, तेच का बनवलं, तसंच का बनवलं. मी जे बनवाल ते आवडीने खातो. हे बघा आजची भाजी मी बनवली आहे टोमॅटोची चटणी मस्तपैकी. आणि खूप वर्ष झालं मी टोमॅटोची चटणी नाही खाल्ली, आणि आता ही चटणी बघून मला तोंडाला पाणी सुटलंय. खूप वर्षानंतर बनवली. आमच्या घरात टोमॅटोची चटणी नाही बनवत, आवडते सगळ्यांना पण बनवत नाही, पण आता आज बनवली मी. सो आणि किचन वाटा पण झालाय माझा सगळं पुसून, फक्त आता मला झाडू, फरशी आणि वरच्या रूममध्ये आवरायचं आहे, वरचा बेडरूम आमचा आवरायचं आहे, आणि त्याच्यानंतर कपडे वगैरे धुवायला टाकायचे आहेत, मशीन लावायचे आहेत. पण लाईट गेली. लाईटीचं काय माहिती का, रोज रोज जायला लागली आता, पण का जायला लागली रोज रोज लाईट ते पण कळत नाहीये. भाजी बघा किती छान दिसते मस्तपैकी एकदम, काय भारी दिसत होती. हे बघा मस्त ते तेलात एकदम हे होतीये आणि त्याला पाणी सुटलंय मस्तपैकी थोडं, तरी झाकण ठेवते परत. दम लागलाय मला खूप. आणि ना माझी कामं होसपर्यंत वाजले तर दोन दोन वाजतात मला <laughs> रोज. आणि काय विषय झाला, सगळं खालचं आवरलं वगैरे, सगळ्यांना जेवण दिलं पप्पांना, आणि मग त्याच्यानंतर मग जेवणाची पण परत भांडी पडली, मग जेवणाची परत भांडी घासली, परत किचन थोडासा किचन साफ केला आणि मग खालचं सगळं आवरून वरती आली आहे. झाडू, फरशी, वट्टा वट्टा सगळं सगळं झालं धुवून. या गाईज जेवायला मी करते जेवण, टोमॅटोची चटणी आणि चपाती. मस्त मस्तपैकी जेवते आणि व्हिडिओ करते. पहिले तर भूक लागली मला, म्हणून मी म्हणलं पहिले जेवण करू आणि मग व्हिडिओ वगैरे बाकीचा सगळं एडिटिंग वगैरे त्याचं काम करू. मग आता मी पहिलं जेवण करते, मग बोलू बाकीचं. तर असंच मी आता वेळ होता माझ्याकडे खूप, तर मी म्हणलं की नाही का आता बसण्यापेक्षा माझ्या स्किन केअरची थोडी म्हणजे स्किनची थोडीशी काळजी घेऊ. जसं की मी रोज म्हणजे नाही का रोज म्हणजे जसं मी माझ्या स्किनला दर आठवड्याला किंवा महिन्यातून एकदा दोनदा करत असते, तर म्हटलं चला बसले तर तुमच्यासोबत पण शेअर करावं की मी नक्की काय करते. तर आता मी पहिलं तर स्क्रब करणार आहे माझ्या फेसवरती. आता मी फेस वॉश केला आहे, धुवून घेतला आहे फेस माझा. हे बघा, तुम्हाला आता खूप जवळून दाखवते. फेस मी वॉश केला आहे आणि त्याच्यानंतर आता मी स्क्रब घेणार आहे. स्क्रब मी हिमालयाचं घेते आहे. हे छोट्या पाऊचमध्ये आहे ना तेवाला घेते आहे, कारण की आता मोठं संपलं आहे माझं. ह्याचंच मोठं होतं ते संपलं आहे, सो हे घेते आहे. तुम्ही कोणताही हर्बलचं घेऊ शकता. आता मी करणार आहे स्क्रबिंग माझ्या फेसवरती. मला आहे ना खूप जास्त व्हाईट हेड्स आहेत आणि त्याच्यावरती मला तर नाही का कळत नाही की नक्की काय करावं. सो म्हणलं मी स्क्रबच करत असते नेहमी, तर म्हणलं आता पण करावं. खूप दिसत होते माझ्या फेसवरती, त्याच्यामुळे मी उठले. खरं तर मला खूप आळस आलता, पण म्हणलं आता करून घ्यावं, वेळ आहे तर. आणि स्क्रब केलेलं चांगलं आहे माहिती का, कारण की आपल्या फेसवरचा टॅन पण निघून जातो, त्याच्यामुळे स्क्रब तुम्ही पण करत जावा. तर फ्रेंड्स, असं <laughs> मला जज म्हणजे नाही का तुम्ही असं नका बोलू की ही चुकीची प्रोसेस आहे असं तसं, ही माझी प्रोसेस आहे. तर ही तर ही मी तुमच्यासोबत शेअर करते, पण तुम्ही असं नका म्हणू हे असं नाही करत, हे तसं असतं, हे तसं करायचं असतं. सो ही जी माझी घरगुती पद्धत आहे ती तुमच्यासोबत शेअर करते. आता हे बघा, मी टमाटरचं पण स्क्रब यूज करते. म्हणजे टमाटा टमाटा घेते, तो अर्धा कापते आणि त्याच्यावरती साखर टाकून ते पण मी करत असते सारखं. पण म्हणजे सारखं म्हणजे सारखं पण नाही, आता तर मी किती दिवस झालं बंद केलंय आता. तर तुम्हाला दुकानातलं जर स्क्रब नसन करायचं तर तुम्ही तांदळाचं पीठ घेऊ शकता. म्हणजे नाही का तांदळाचं थोडंसं जाड जाड असतं ना पीठ, त्याच्यामध्ये दही किंवा असं दही किंवा नाही का असं तुम्ही त्याच्यामध्ये हनी वगैरे टाकून त्याची पण मसाज करू शकता. हे मी कुठं बघितलेलं नाही आहे, मी माझ्या घरच्या घरी उपाय शोधून काढत असते काय पण. आणि जर तुम्हाला तर फ्रेंड्स जर तुम्हाला हे असं बाहेरून विकत आणलेलं स्क्रब नसेल तुमच्या फेसवर करायचं तर माझ्याकडे अजून एक उपाय जो घरगुती आहे, मी पण करते तो उपाय. तांदळाचं पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये हनी आणि म्हणजे हनी हनीला काय म्हणतात रे बाबा, मध मध आणि मध आणि दही टाकायचं आणि त्याचे पण तुम्ही स्क्रबिंग करू शकता तुमच्या फेसवरती.
पण आता मला खूप कंटाळा आला ते सगळं वरती घेऊन यायचा, आणि त्याच्यामुळे मग मी आता म्हटलं जाऊन दे, हे छोटं एक पॅक होतं माझ्या घरात अवेलेबल, म्हटलं ह्याच्याने करू. आणि हे हर्बलचं आहे ना हिमालयाचं, सो ह्याच्याने मला पिंपल वगैरे नाही येत, म्हणजे असं काही हार्मफुल नाही आहे फेसवरती. मी आता फेस वॉश केला आहे बघा, मगाच्यापेक्षा जरा माझा फेसवरती टॅन कमी वाटतो आणि माझा फेस लाल लाल झाला आहे खूप. तर हे बघा, जवळून दाखवते तुम्हाला. आता फेस फेस मी ड्राय करते. सो <laughs> ही माझी बरणी आहे, त्यात मी सगळे असे पाऊच पाऊच ठेवते सगळे जे मला मी फेसवरती लावते ना सगळे. आय म्हणजे हे आहेत हर्बल सगळे नॅचरल प्रोडक्ट आहेत. ही मुलतानी माती आहे, ही मुलतानी माती आहे. आता मी ह्या प्लेटमध्ये घेते, जेवढा मला लावायचं आहे तेवढाच घेणार आहे, जास्त झाली तरी पण. हे बघा, ही आंबे हळद आहे. आंबे हळद खूप नाही टाकायची आहे ना तर तुमचा फेस खूप जास्त येल्लो येल्लो दिसेल. आणि ही चंदन पावडर आहे, तर आता चंदन पावडर पण टाकते मी. खरं तर मी ना सारखी सारखी लावत नाही, पण थोडी माझ्या Skin ची पण काळजी मी घेतली पाहिजे. सारखी प्रतीकच माझ्या Skin ची काळजी घेत असतो, मला बोलत असतो की म्हणजे नाही का हे कर ते कर असं कर तसं कर. म्हटलं आता वेळ आहे तर लावून घ्यावं आपण Facepack. दुसरं काय मी जास्त काही लावतच नाही, फक्त Facepack लावते, पण ते पण सूट होतं म्हणून, नाही तर काही काही जणांना सूट नाही होत. पण हा जो पॅक आहे ना तो सगळ्यांना सूट होणार आहे. हा जो मी पॅक बनवला आहे ना तो सगळ्यांना सूट होणार आहे, ऑल स्किन टाईप. चला मला झालंय लावून. हा आता हा पॅक लावून आहे ना मी बाहेर भूतासारखी फिरतीये. म्हणलं पॅकला सुकायला वेळ आहे अजून, तर कपडे वगैरे काढावं टेरेसवरचे. बापरे, मला म्हणजे बाजूच्या टेरेस बाजूच्या टेरेसवरती कोणतरी होतं, त्यांनी मला असं बघितलं. जाऊन द्या, व्लॉगमध्ये पण सगळे बघतात असे, सो काही विषय नाही. आले तर आता पटकन कपडे काढते. तर गाईज मी तशीच खाली आले, कारण हे सुकलं नव्हतं आणि मला चहा पण ठेवायचा होता, तर चहा ठेवला आहे. तर सगळे तर चहा पितील मस्तपैकी. आणि मग विचार करते परत भाजीला काय बनवायचं रात्री, सकाळ दुपार संध्याकाळ हाच विचार करते मी की काय बनवायचं, जेवायला काय बनवायचं. सो आता हे थोडं सुकत वाळत आलं आहे, हे फेस वॉश करते, तोपर्यंत चहा होईल. मी तुम्हाला दाखवते फेसवरती ग्लो. बघा मी फेस वॉश केला आणि आता बघा चमकती माझी स्किन. तर असंच महिन्यातून एकदा दोनदा मी लावत असते हा मास्क. अशी Skin ची छोटी मोठी काळजी घेत जावा गाईज. आणि आता माझा चहा पण होत आलाय, पण त्यात मला दूध टाकायचं आहे. या फ्रेंड्स चहा प्यायला.
<laughs> आता एक मोठा विषय झाला आहे. प्रतीकच्या कंबरमध्ये चमक भरली आहे आणि त्याला अजिबात पाठ त्याची हलवता येत नाही, पाठ आणि कंबर. सो मला असं वाटतं जावं लागणार आम्हाला हॉस्पिटलमध्ये, पण बघूयात काय म्हणतोय. एक स्प्रे आहे, तो स्ट्रॉंग आहे, तो आणला पाहिजे मला असं वाटतंय. काय म्हणता?
हो.
स्प्रे आणून पहिलं बघूयात, फरक पडला तर नाही जाणार मग डॉक्टर डॉक्टरकडे. पण बघू आता, खाल्लं की आम्ही लगेच चहा पिला की जाईल आणायला. तर फ्रेंड्स, आता माझं जेवण बनवून झालं आहे, म्हणजे स्वयंपाक बनवून झाला आहे आणि मम्मी येईलच आता. मम्मी मावशी इथं गेले आहेत आणि मम्मी आले की मग आम्ही सगळे जेवण करून मग त्याच्यानंतर जाणार परत भांडे वगैरे घासून वरच्या रूममध्ये. सो तेव्हा मी तुम्हाला सांगते सांगते बघा. आता मी आता खाली आहे, आता खाली काय बोलू शकत नाही मी. सो चला वरती गेल्यावरच बोलते. तर फ्रेंड्स, आता जेवण वगैरे झालं आहे आणि भांडे वगैरे घासून झालं ते, पण आता मी आली आहे चालायला टेरेसवरती.
हाय गाईज.
खूप दिवसातून आले, खूप दिवसातून टेरेसवर चालायला आली आहे मी. आणि आता जरा चालते आणि दोन तीन कपडे सुकले नव्हते ते पण घेऊन जायचे ते खाली. सो
मॅम कलर कसं करू?
हो हो बस बस कर. ही पण आली आहे, हिला कलर्स करायचे होते ना.
ओ मॅम, तुम्ही करा, तुम्ही या करायला.
बस ना खाली. तर म्हणलं ना का ये मग तू पण कर कलर्स. आलो मग आम्ही दोघी जणी वरती. हे एकटीला मला भीती वाटते यायला. तसं तर भीतीसारखं आमच्या इथं काहीच नाही, पण तरी पण थोडी भीती वाटते एकटीला यायला. असा विषय. माझ्यासाठी तुम्ही म्हणजे माझे तुम्ही खूप विचार करता सगळेजण आणि माझ्यासाठी खूप पॉझिटिव्ह तुमच्या कमेंट्स असतात. तर त्याचा तर मला एवढं भारी वाटतं ना की तुमच्या एवढे पॉझिटिव्ह कमेंट्स बघून मला व्लॉग करायला परत एक नाही का एनर्जी येते नवीन, की बाबा तुम्ही सगळे मला एवढे पॉझिटिव्ह कमेंट करता, मग मी का व्लॉग नको करायला, म्हणून मी व्लॉग करायला परत स्टार्ट केलं आहे. सो आता प्रतीक पण नाही आहे, प्रतीक खाली आहे. प्रतीक म्हणलं चल, प्रतीकला म्हणलं मी चल आपण जाऊया वरती. पण तो नाही येणार, त्याला खूप जेवल्यावर कंटाळा येतो. तर मी थोड्या वेळ चालते आता आणि मग जाते खाली, खालच्या रूममध्ये. मग चला भेटूयात उद्या नवीन ब्लॉगमध्ये गाईज. Bye bye.